मित्रांनो सर्वांना सप्रेम प्रेम जय जाऊ मी संतोष मग दुसरी आघाडी झाली तिसरी आघाडी झाली आणि महाराष्ट्रात निवडणुत्वाचा कस उद्या लागणार आहे आणि उद्या निकाल आहे आणि संभाजी ब्रिगेडचे दौंड विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार इथपर्यंत प्रचामध्ये कशा पद्धतीचा फरक आहे ते त्यांच्याकडून जाणून घ्यायचं आणि ते त्यांच्या पद्धतीने कथन करतीलच त्यानंतर मतदारसंघात अर्थात पुण्याच्या मध्य पुण्यातून आणि मग सगळा पाहिले आहेत सगळ्यांसाठी निवडणुका ह्या खर तर नव्याने असतात परंतु निवडणुकीतून सुद्धा बरंच काही शिकायचं असतं शिवाय या राज्यामध्ये सरकार स्थापन त्या ठिकाणी मदत घ्यावी लागेल कदाचित संभाजी ब्रिगेडचे दोन उमेदवार तुमच्या सोबत आहेत समोर आहेत कारण कार्यकर्त्यांनी रक्ताचं पाणी करून लढलेले असतात पण कोणी पण असू द्या जर गरज पडली तर त्यांना संभाजी नेत्यांना फोन करावा लागेल त्यांचे पाय पण महाराष्ट्रात चर्चा होते सलग मार्गे गुवाहाटीला परत पळून जातील अन्यथा अशी ही शक्यता आहे जर अठ्ठेचाळीस तासात सरकार स्थाप करता येत नाही पाचर तशी मारलेली आहे कदाचित हा सगळा प्रकार ठरलेला आहे ठर किंवा सध्याची सत्ताधाऱ्यांची आणि महाविकास आघाडीची जी घालमेल आहे वाटतं की संभाजी ब्रिगेडला दौंच्या महाराष्ट्राच्या सध्याच्या विधानची निवडणूक अत्यंत चोरशीची निवडणूक ठरली आणि ज्याप्रमाणे आपण शिंदे साहेब म्हणालात की दबलेल्या आवाजाला आपण या ठिकाणी आता बुलंद करण्याचा प्रयत्न करणार आहोत आपल्या बांधवांनो एकशे नव्याण्णव दौंड विधानसभा मतदारसंघातून आपण संभाजी ब्रिगेडच्या वतीनं अधिकृत अशी उमेदवारी घेतलेली होती समर्थकांनी कार्यकर्ते बोलत होती पण पाठीमागं वेगवेगळ्या अंगाने चर्चा देखील करत होती बरोबर समाजामधला शेवटचा घटक मात्र आपल्या पाठीमाग ज्यांना वाटत की या तालुक्यामध्ये भरभराट झालं पाहिजे तालुक्याचं नंदनवन झालं पाहिजे आता ज्या ते लोक आपल्या सोबत जरी नसले तरी त्यांनी आपल्या मताच्या रूपानं मतपेटीत मला वाटतं मतने आपलं टाकलं असेल पण संतोष भाऊ तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो की एका समर्थवाली दंडशाही करणाऱ्या उमेदवारानं जो प्रभाव या दौंड तालुक्यामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न केला मला असं वाटतंय की मतदारांना त्यांनी मतदारांनी त्यांना भीक घातली नाही म्हणजे जो प्रस्थापितांच्या विरोधात विस्थापितांनी जो लढा उभारला होता तो संतोष भाऊ खऱ्या अर्थानं या ठिकाणी खरा ठरला म्हणजे धनदांडगे यांनी काय केलं मताचा अक्षरशः बोली लावली एका मताला दोन हजार तीन हजार पाच हजार अशी बोली लावली गेली पण मतदारांपशी पोचले किती हा सुद्धा संशोधनाचा विषय आहे गाव पटीने काय केलंय मिळालेला पैसा आपल्या खिशात घातलाय घाशात घातलाय आणि ज्याचं वाटप झालंय ते झालंय कधी हजार रुपये कधी पाचशे रुपये कधी दोनशे रुपये हे सत्ताधाऱ्यांनी वाटले सत्ताधाऱ्यांनी हे वाटप केलंय म्हणजे विरोधकांनी बी केलंय सत्ताधाऱ्यांनी बी केलंय आणि काय झालंय की लोकांनी काय घेतलंय दोन्ही दोघांचं बी घेतलंय पण मत मात्र संतोष भाऊ संभाजी ब्रिगेडला दिलंय अशी परिस्थिती आहे म्हणून संभाजी ब्रिगेड ही किंगमेकर या निवडणुकीत ठरणार आहे दौंड तालुक्यामध्ये तालु जर परिस्थिती संतोष बाबा आपण बघितली आम्ही लोकांपर्यंत जेव्हा घराघरापर्यंत जाऊन प्रचार दौरे केले पत्रक वाटली जाहीरनामे वाटले लोकांचे जेव्हा आम्ही पाय धरले विनंती केली हो आता वेळ आहे बदल घडवण्याची दौंड तालुक्यात जर तुम्हाला वाटत असेल बदल नवा तर तुम्हाला काय पाहिजे बदल जर तुम्हाला पाहिजे हवा तर तुम्हाला दौंड तालुक्यात पाहिजे चेहरा नवा म्हणून माझ्यासारख्या नवीन कार्यकर्त्याला आपण संधी द्यावी विनंती केली आवाहन केलं लोकांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला प्रबोधन करण्याचा प्रयत्न केला ज्यांनी येड्याची चादर पांगरली त्या लोकांना याच्यामधून जा जागृत करण्याचा प्रयत्न केला परंतु संतोष भाऊ जे लोक पाच वर्ष भारतीय जनता पार्टीच्या नावानं ठोठा बोबलत होते महागाईचा आलेख वाढलेला आहे आरक्षणाचा प्रश्न आहे शिक्षणाचा प्रश्न आहे आरोग्याचा प्रश्न लोकांना सगळं माहितीये तरी सुद्धा निवडणुका आल्या की लोक भ्रमिष्ट होतात पैशाला भुलतात नेत्यांना भुलतात त्यांच्या आव्हानांना म्हणजे काय त्यांनी दिलेल्या मोठमोठ्या मौट बोल बच्चन व्यवस्थेला लोक भुलतात भारतीय जनता पार्टी निवडून येणार तुतारीच वाजणार लोक वेगवेगळी तो तोंडावर एक बोलायचं आपण पाठ फिरवली की लगेच वेगळं म्हणजे तर लोक अशी होती आपल्या सोबत प्रचारामध्ये होती आपल्या पट्ट्यागाळ्यात घातल्या होत्या संभाजी ब्रिगेडचा आपला झेंडा उचलून हलवत होती आपल्या बरोबर आम्ही तुमच्या संघर्षामध्ये सामील आहे म्हणून सांगत होती आणि आपला प्रचार थंडवला की कुठंतरी दुसऱ्याच्या पंत्रावळीमध्ये पंक्तीला जाऊन बसत होती म्हणजे काय होतंय की लोक चिकित्सा करत नाही स्वतःच्या डोक्यामध्ये स्वतःचा मेंदू ठेवत नाही अक्षरशः मेंदू घाण ठेवल्या परंतु प्रचंड आपण ताकद लावलेली आहे प्रचंड विरोध केलेला आहे म्हणून मस्तवाल लोकांची आपण आज जिरवलेली आहे असं म्हटलं तरी वागवत तर तुमचा आमदार म्हणजे थेट सत्ताधारी आमदार आहे म्हणजे असं म्हणतात की माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या गुडबुक मधला आमदार आहे म्हणून त्यांच्या दौंडच्या त्या साखर कारखान्यावर हजारो कोटी रुपयाचा त्यांनी भ्रष्टाचार केला पण त्यांना ईडीची नोटीस आली नाही किंवा चौकशी झाली नाही मला वाटतं ना संजय राऊत सुद्धा तिथे येऊन गेले होते तुम्ही तो प्रचारात सुद्धा मुद्दा केला ज्यावेळेस आपण तिथं प्रत्यक्षात गेलो होतो त्यावेळेस सुद्धा लोकांनी सांगितलं दिवाळी एवढी मोठी झाली परंतु आम्हाला साखर मिळाली नाही म्हणजे मतदारांची तुमच्या मतदारांची गोरगरीबांची किंवा शेतकऱ्यांची दिवाळी मात्र कडू झाली आणि आज आमदार तिथं त्याच माणसाच्या किंवा कुटुंबाच्या दारात मताची भीक मागायला मात्र तिथं पोहचले मला असं वाटतं संभाजी ब्रिगेडच्या नेत्यांनी मनोज आखरे साहेबांनी जो काही जाहीरनामा बनवलेला होता किंवा जो काही आपल्या मागण्या लोकांसमोर मांडल्या होत्या त्यावेळेस लोक पण चर्चा करत होती की तुमचे मुद्दे प्रभावी आहेत मला वाटतं त्याच्यामुळं तुम्ही तालुक्यात किंवा बऱ्याच गावापर्यंत पोहोचला किंवा तिथं चर्चा झाली पण ह्याच्यामुळं कमळ त्या ठिकाणी कोमेजून जाणार का तुतारी वाजणार का दोघांचाही बाजार उठणार आणि संभाजी ब्रिगेड सुसाट तुमची शिलाई मशीन विधिमंडळात घुसणार काय वाटत तुम्हाला लोकांचा एकंदरीत शेवटच्या दोन तीन दिवसाचा अंदाज लोकांचा अंदाज म्हणजे लोक चर्चेला मात्र उदाहरण आलं होतं की दोघांच्या भांडणात आता तिसऱ्याचा लाभ होणार आहे जसं तुम्ही म्हणले तसं आमदार सत्ताधारी आहेत पण दौंड तालुक्याचा के विकास केलाय का दौंड तालुक्यासाठी काही विजन दिलंय का तर बिलकुल नाही मुद्द्यावरती कोणच बोलत नव्हतं फक्त गुद्द्यावर बोलत होते दौंड तालुक्याचे विद्यमान आमदार श्रीमान राहुल दादा कुल आणि विरोधी पक्षनेते म्हणजे राष्ट्रवादीचे आर्थिक उमेदवार रमेश आपरात काय केलंय तालुक्यात नुसतं तू तू मयमय तू तू मय सहकार आजी सगळं संपून टाकलंय आतापर्यंत शिंदे साहेब लोकांचे कारखान्याचे पगार दिले नाहीत आजही आंदोलन सुरू आहे म्हणजे काय केलंय सहकार सुद्धा बिलकुल संपवलं तुम्ही म्हणलं तसं सा, प्रत्येक सभासदाला दर महिन्याला पाच किलो साखर मिळत होती आज कुणालाही चिमूटभर भर साखर सुद्धा मिळत नाही म्हणून तुम्ही म्हणले तसं दिवाळी बिलकुल गोड झाली नाही शेतकऱ्यांच्या फक्त जीवावरती हे कारखाना मोठा झाला सहकारामधून प्रत्येक शेतकऱ्यांनी शेअर्स घेऊन तो मधूकानी का कारखाना उभा केला अनाज कारखाना हजारो कोटींचं कर्ज घेऊन अक्षेरच्या बोळीत निघालाय तो विकला गेलाय आता कोणतरी दुसराच एक ठेकेदार तो कारखाना चालवत हो आहे अशी परिस्थिती आहे हजारो कोटी शेतकऱ्यांच्या डोक्यावरती कर्ज आहे कुणाचं आहे कुणी घेतलंय कर्ज कुठल्या बँकेने दिली प्रत्येक डोक्यावरती नाही म्हणलं तर आज पाच पन्नास लाखाचं कर्ज करून ठेवलंय तरीही लोक काय करतातय यांचंच उदग उदो करतात अशी परिस्थिती झाली परंतु आज लोकांची विचार करण्याची पात्रता वेगळी झाली सोशल मीडिया असेल कुठला आपला प्रिंट मीडिया असेल इलेक्ट्रॉनिक मीडिया लोक सुधारलेत हो प्रत्येकाकडे मोबाईल आहे लोक हुशार झालेत म्हणून कुणी यांच्या पाठीमाग फिरत नव्हतं पैसे घेऊन पैसे देऊन सभांना गर्दी केली जात होती सगळ्यात दुर्दैव सगळ्यात दुर्दैव ना लोक जी तुम्हाला दिसत होती ना देवेंद्र फडणवीसांची सभा झाली शरद पवारांची झाली लोक तुम्ही बघितली पाचशे पाचशे रुपये देऊन खाणं पिणं गाडी भत्ता सगळं काही देत होती आणि तेव्हा लोक गर्दीला येत होती नाही पण सत्ताधारी आमदार आहेत केंद्रात मोदी आहेत राज्यात फडणवीस किंवा शिंदे साहेबांचं सरकार आहे एवढं सगळं असताना विद्यमान आमदाराला पैसे वाटावे लागतात याच्यापेक्षा दुर्दैवानं दुसरं काय नाही सगळ्यात महत्वाचं आदल्या दिवशीच्या रात्री किंवा महाराष्ट्रामध्ये त्या युपीच्या मुख्यमंत्र्यांनी पिल्लू सोडलं होतं बटेंगे तो कटेंगे प्रधानमंत्री स्वतः आले ते म्हणले एक आहे तो सेफ आहे पण लोकांनी पैशाला प्राधान्य दिलं म्हणजे हे जे बोलबच्चन करून गेले किंवा सामाजिक विष पसरून गेले त्याचा त्यांना फायदा झाला तोटा झाला का तुम्हाला त्याचा फायदा झाला अहो जे तुम्ही म्हणताय ना बटेंगे कटेंगे हे तर ग्रामीण भागात बटेंगे कटेंगे काहीच नव्हतं परिस्थिती अशी होती मित्रांनो आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो अक्षरशः सा पैशाचे असे बिंडोळे करून केले जात होते आणि कुणाच्या बी घरात टाकत होते चिठ्ठीवर लिहिलं जात नव्हतं की हे पैसे आहेत कुणाचे पैसे टाकून लोक पळत होती म्हणजे एवढा बाजार झालाय हजारो कोटीचं वाटप झालंय पैसे कुणाचे हेच लोकांना कळत नव्हतं निवडी भीती वाटत होती की दुसरी पार्टी त्यांच्या मार्गावर मागावर होती आणि हे वाट केलं की ही पार्टी ह्यांच्या मागावर आले, आले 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 गेले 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 गल्ली बोळात कार्यकर्ते रातभर झोपले नव्हते पाठ चार वाजेपर्यंत लोक सावध पैसे आले गेले आली व्हॅन हॉर्न वाजवला नुसती लाईट दिसली की लोक पळायची असली परिस्थिती ग्रामीण भागात झाली म्हणजे एवढा पैशांचा राडा झाला श्रीमंत श्रीमंत ज्यांचा पाच पाच गुंट्यात बांगलाय तुम्हाला कधी स्वप्नात वाटणार नाही हे लोक पैसे घेतील पण काय करणार घरात येऊन पैसे देत होते घ्या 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 लोक घेत म्हणजे लोक मतासाठी म्हणजे किंवा पैशासाठी मत विकतात आणि मतासाठी स्वाभिमान विकतात म्हणजे लोक भिकारी आहेत असं म्हणायला हरकत नाही त्याचं कारण सुद्धा असं ज्याने ज्यांनी मत विकलेत त्यांनी विकासाच्या गप्पा अजिबात मारल्या नाही पाहिजे विकास भरकटलाय आणि हा मतदारांनी भरकटलाय कारण शेवटी एका मटणाच्या तुकड्यासाठी किंवा दारूच्या बाटल्यासाठी जर लोक मत विकून स्वाभिमान विकून जर घाण ठेवत असतील तर मग त्यांच्याकडून अपेक्षा काय तुम्ही जे म्हणलात ते मला वाटतं पर्वतीमध्ये सुद्धा एकदम जोरात घडलंय आता इथं तर प्रचंड स्लम आहे प्रचंड प्रस्थापित उमेदवार आहे आणि म्हणजे तुमच्या दोघांच्या नशिबाला दोन्ही भाजपचेच उमेदवार आले होते आणि भाजपचे उमेदवार आलेले असताना इथं तर तीन तीन टर्म विद्यमान आमदार म्हणून ज्यांनी काम पाहिलं त्यांनी विकास काय केला हे तर मी रोज शोधत होतो गुगलवर सर्च करत होतो मला काही विकास भेटला नाही विकास नावाची दोन तीन माणसं भेट परिस्थिती काय होती पण तुमचा आलेला अनुभव हा तुमच्यासाठी आणि तुमच्या पुढच्या एक दोन पिढ्यासाठी तरी महत्वाचा अनुभव ठरावा राजकारणाची असते अशी आहे की गाजराची पुंगी वाजली तर वाजली नाही तर मोडून खाडली अशी पासून आभार मानतो की मला एक संधी दिली मी एक स्लम भागामध्ये आणि वस्ती लेवलला राहणारा कार्यकर्ता आहे पण पक्षीच वेळ असली ही की मी आमदार केला फॉर्म भरतोय आणि लढण्याचा प्रयत्न करतोय पुरेपूर प्रयत्न करत आहे मी ज्यावेळेस विधानसभेचा त्याच्यामध्ये मी बाहून निघलो म्हणजे मी स्वतःला तिथं किंवा आणखीन दुसऱ्या विरोधी नेते लोकांनी भरपूर प्रयत्न केला आणि पैशाचा एवढा महापूर आला की पर्वती विधानसभा मत किंवा ऑफर किंवा काय पाकिट खोके अशा अशा पद्धतीने तुम्ही हे करा तर त्यावेळेस आम्ही स्पष्ट